आम्ही आता निघालो आहे गावी जायला गणपती विसर्जनासाठी. माझी फॅमिली पार्टी आहे अंधारात, <laughs> दिसत नाही आहे. असं करून सगळं गाडी वगैरे सगळं करून आम्ही आता निघालो तिकडे मुंबई खेडला जायला, माझ्या गावी गणपतीसाठी विसर्जन करायला. आणि आता आम्ही थांबलो तिकडे, आमची गाडी लागली इकडे बघू शकता. आणि आम्ही आता थांबलो आहे चाय प्यायसाठी, कॉफी प्यायसाठी. मी आतापर्यंत झोपलो नाही आहे. खूप बोलतात ना सकाळी लवकर उठलो आहे, पण आतापर्यंत झोपलो नाही मी. थोडी रायडिंगचा बोलतात ना थोडासा किडा आहे ना जो, तो इकडे तर वळवळतो जरासा, म्हणून मी झोपलो पण नाही आहे. आणि आता वाजले आहे चार, आता एक तासाचा रस्ता आहे. मग आम्ही माझ्या कोकणामध्ये गावी घरी मस्त गणपतीसाठी आपण भेटूया, सकाळ सकाळी भेटूया आपण. मी तिकडेच जाऊन व्लॉग करेन. मला आता खरंच मला इच्छा नव्हती, पण बोललो करूया एक थोडासा, म्हणून मग व्हिडिओ काढतोय. तिकडे पप्पा आहेत माझे, कॉफी आणि घेताना. मम्मी इकडे झोपलेली, आता उठवलं तिला चायसाठी. ना ना आम्ही आता आलोय सकाळी पूर्ण पहाटे पहाटे आलोय आम्ही इकडे. आणि तुम्हाला मी एक व्ह्यू दाखवतो कोकणातला, की हा असतो. पाठी बघू शकता माझ्या, पूर्ण मस्त इकडे डोंगर आहे, डोंगराच्या इकडून फॉग वगैरे येत आहे. हा चार्जर घेऊन फिरतोय मी, फोनची बॅटरी डेड होणार आहे आणि माझी पण झालेली आहे. मी झोपणार आता जाऊन आत्याकडे जाऊन. इकडे तुम्ही बघू शकता, हे बघू शकता, हा व्ह्यू बघू शकता, व्ह्यू बघा फक्त, व्ह्यू हा बघा. ते तिथून मधून बघा कसं धुकं धुकं येते मस्त एकदम. एवढा चांगला बाप व्ह्यू आहे कोकणात, आणि कोकणात कोणाला यायला नाही भेटत. आता मी जातोय, आता वाजलेत सात वाजलेत, सातच वाजलेत ना, आता वाजलेत सात. आणि तेव्हा पक्षी जातात ते मस्त की तेव्हा, सॉरी डव डव बोलतात आहे कशाला, एवढं माहिती नाही. लहानपणी होतो तेव्हा खूप काय काय विचार, पक्षींचं नावं माहिती होती गावच्या. आता जातो मी झोपतो, चार पर्सेंटवरती माझी बॅटरी आहे. आणि नंतर मग उठून जरासं दाखवतो तुम्हाला गाव फिरूया आपण, बाप्पा पण दाखवूया आपण गावचं गणपती. ह्या घरात आमच्या बाप्पा बसलेत, हे नवीनच केलं, तुम्ही बघू शकता पत्रे वगैरे सगळे. आणि हा आमचा वाडा होता जिथे आता कोण राहत नाही, हे गाय वगैरेचा गोटा टाईपमध्ये, तिकडे कोण नाही.
आणि पाठी तुम्ही बघू शकता शेती केलेली आहे सगळ्यांनी. तिकडे पाठी तुम्ही शेती बघू शकता, तिकडे शेती केलेली आहे सगळी. आणि हे असं काही माझं हा आत्याचा, शशी आत्या म्हणजे माझी आत्या, पप्पांची बहीण, तिचं हे आहे. आता तिकडे जातो मी, झोपतोय. आपण भेटूया थोड्या नंतर, थोड्या वेळानंतर भेटूया आपण. चला टाटा बाय. ही माझी मांजर राणी गावी येऊन बघा कशी मस्त की बसली बघा कशी ऐकते ती एकदम. पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, सगळ्यांना पप्पी दे. येडी. बसा बसा बसा, हं, बसा बस, येते पडू नकोस म्हणजे झालं. ठीक आहे, टाटा. आता वाजले दोन वाजत आलेत आणि आम्ही आता आरती वगैरे केली सगळी मस्तपैकी बाप्पाची. आणि हा व्ह्यू बघू शकता तुम्ही, ढग, झाड ते तिकडे डोंगर, काय ती डोंगर. हे घर आहे आमचं, हे बांधकाम चालू होतं, तुम्ही बघू शकता तिकडे वरती. बाकी अजून थोडंसं त्यांचं इकडे पत्रा वगैरे काहीतरी हे झालं. आणि कोंबा, कोंबू कोंबू. आणि आमच्या बघायला गेलं तर तिकडे कसं आहे ठीक. चल प मागे. आणि कसं चिखल चिखल झालेलं आहे पूर्ण, पाय ठेवायला पण जागा नाही जास्त. हे बघा, इथून पाठी जायची वाट आहे, मला जायचं पण आहे, पण थोडी फाटते माझी, अजून काय नाही. हा रस्ता आताच झालाय सध्या तरी. हे बघा सगळी शेती गेलेली आहे.
हम्म.
एवढा मोठा आहे हो तो.
काल मी एक काला बेडूक मारला.
अरे तुझ्या आईचा गो.
तर आम्ही आलेलो आता खेकडीचा ट्रॅप वगैरे बसवायला आलेलो गावच्या ठिकाणी. सगळं ते तिकडे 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 त्या ह्याच्या इकडे ना खाली आम्ही तिकडे ट्रॅप बसवला. आता बघू खेकडी येतात ते. उद्या सकाळी समजेल खेकडी किती भेटतात ते, काय भेटतात नाही भेटतात ते. आणि वातावरण बघा ना, मस्त आहे गावच्या ठिकाणी. बस अजून काय पाहिजे, अजून काय पाहिजे. आणि हे तिकडे आमचं घर, हे वाला, हे हे वाला, आणि तो वाडा आमचा. तिकडे पहिले गुरं होती आणि शेतीसाठी आमचं हे होळीचं होळिका दहन इकडे होते या इथे. आणि लहानपणी इकडेच मस्त आहे की खेळायचो वगैरे, खेळायला वगैरे यायचो इकडे याच रस्त्यावरती असं फिरत असायचं. हे पहिले शेतीची जागा होती I guess, कोणाची तरी I guess. एवढी एवढी काहीतरी शेती होती, इथे पण करायची शेती. ते वरती एक शेती आहे तिकडे, हे बघू शकता तुम्ही तिकडे खूप. आणि तिकडे ते दिसते ते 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 ब्लॅक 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 तिकडे ब्लॅक, हां ते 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 तिथे ॲक्च्युली खेकडी पकडायची असतात रात्रीची. तिकडे येतात त्या ह्याच्यावरती दगडावरती. तिथून मग जाऊन तिकडे एक विहीर आहे त्या साईडला, आणि इकडे एक कुठेतरी विहीर आहे, तर आठवत नाही. ते तिकडे डोंगर बघा, तो पट्टा बघा वरती. पण लहानपणी गेलो पप्पांबरोबर.
ए साईड बाप्पाच फोटो काढतो.
ते लावलं अगरबत्ती.
धूप घेऊन या.
पण त्याला येतच नाही ना, कुठून लावणार?
हम्म.
हा. तुझी जाम भिजली दोन दिवसात वाट लागली. काय झालं?
आधीच बघू नकोस, पहिले दे तरी.
पैसे किती आहेत ती बघू नको आधी.
शंभर रुपये द्यायचे असतात.
जाऊ दे, शंभर रुपये तर काहीतरी घेतील.
हं.
कुठला? खाली ठेवा खाली. कपड्याला घालायचे.
पैसे तुझ्या देवाला पाय.
अशा प्रकारे पाया पडतो, फोटो काढत आहे.
शंभर रुपये खरं शंभर रुपये.
अगे शंभर काय, पाच पैसे काय दोन तरी.
आता शशी आत्याच्या गणपती बाप्पाला बघायला त्याच्या आशीर्वाद गेला.
थंडा बिंडा घेणार काय बोलतो?
मस्त एकदम.
लाईट तर लावायची.
बस बस, अरे लाईट लावायची. आता तू गणपतीला ये, दसऱ्याला त्याला दे, नाही तर तू दसऱ्याला ये, गणपतीला.
हम्म. तर आता वाजले साडेचार आणि हे आहे शेवटचा दिवस आजचा. आता आम्ही आरती जस्ट केली आमच्या घरातले, आता ते घरातले गेलेत का करायला. मग अजून दोन घर आहेत, दोन तीन घर आहेत, त्यांच्याकडे करणार आणि मग नंतर सगळ्यांचे गणपती बाप्पा एकत्र निघणार इथून. आणि मिस करेन कोकणाचं, परत यायचं तर आहे, हे सगळं मिस करेन परत सगळं सगळं सगळं. आता गाडीवाले पण ते येणार आहेत आठ वाजता काहीतरी, जे त्या दिवशी आणलेलं त्यांनी त्या- ते ते न येता कोणा दुसऱ्याला पाठवणार आहे. सगळं मिस करेन परत. हिरवागार बघायला भेटणार ना सध्या, नंतर बघू. हम्म.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी
लवकर या. पण ते हे काढलं.
ती तिकडे काढतो.
अगरबत्ती दा.
हा येतात येतात.
आणि हा रे हा रे
ये इकडे. तांदूळ घे.
मोरया.
भारी हे छत्री किती आहे?
बा बाहेर घेता.
हे.
नाही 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 पडणार तो.